तुमचं मोबाईल इंटरनेट तुम्हाला नेहमी स्लो वाटतं का? Instagram, YouTube, Facebook हे चालवायला स्लो वाटतं का? तर ही एक छोटीशी सेटिंग तुमच्या मोबाईलचा इंटरनेटचा जो स्पीड आहे तो दुप्पट करू शकते. तर चला ही ट्रिक्स शिकून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच आपल्या मोबाईलचा जो इंटरनेट स्पीड आहे तो दुपटीने वाढवून घ्या. तर चला आता आपण ह्या ट्रिक्सला सुरुवात करूया. मित्रांनो, अशाच उपयुक्त आणि भन्नाट ट्रिक्ससाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण अशाच पद्धतीच्या भन्नाट ट्रिक्स आणि अतिशय कमी वेळात तुम्हाला सुद्धा जमणाऱ्या ट्रिक्स आम्ही घेऊन येत असतो. तर नक्कीच आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघून तुमच्याही मोबाईलचा इंटरनेट स्पीड दुपटीने वाढवून घ्या. तर चला आता आपण मुद्द्याकडे वळूया आणि इंटरनेट स्पीड कसा आपल्या मोबाईलचा दुप्पट होतो ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, सर्वांनी सर्वप्रथम आपला मोबाईल हातामध्ये घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलची जी सेटिंग आहे त्या सेटिंगला तुम्हाला मित्रांनो क्लिक करायचं आहे. सेटिंगला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर कनेक्शन किंवा नेटवर्क सेटिंग असं ऑप्शन येत असेल. त्या नेटवर्क सेटिंगला तुम्हाला मित्रांनो क्लिक करायचं आहे आणि त्या नेटवर्क सेटिंगमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला ॲक्सेस पॉईंट या नावाचे एक विंडो दिसेल. त्या ॲक्सेस पॉईंटला मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला त्यात ए पी एन निवडायचा आहे. तर मित्रांनो, यानंतर तुमच्या नेटवर्कप्रमाणे जसं तुमचं नेटवर्क जिओ असेल, एअरटेल असेल, आयडिया असेल, वोडाफोन असेल, अशा पद्धतीचा ॲक्सेस पॉईंटचा जो ए पी एन आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर चौथ्या स्टेपमध्ये मित्रांनो तुम्हाला जायचं आहे डी एन एस वन आणि डी एन एस टू. आता डी एन एस वनमध्ये तुम्ही गेल्यानंतर त्यात तुम्हाला eight point eight point eight point अशा पद्धतीने चार आठ आणि त्यामध्ये एक एक पॉईंट अशा पद्धतीने तुम्हाला D N S D N S fill up करायचं आहे. त्यानंतर डी एन एस टूमध्ये तुम्हाला जायचं आहे. त्यामध्ये गेल्यानंतर eight point eight point four point four अशा पद्धतीचा डी एन एस तुम्हाला त्यात नोंदवायचा आहे. यानंतर तुम्हाला हे जे तुम्हाला मित्रांनो तुम्हाला मी डी एन एस सांगितले ते गुगलचे सर्वात फास्ट डी एन एस आहे. त्यामुळे तुमचा जो इंटरनेटचा स्पीड आहे तो नक्कीच वाढणार आहे.
यानंतर हे तुम्ही केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमचा जो मोबाईलमध्ये ही जी तुम्ही सेटिंग अपडेट केलेली आहे त्या सेटिंगला सेव्ह करायचा आहे आणि तुमचा मोबाईल रिस्टार्ट करायचा आहे. रिस्टार्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलचा स्पीड नक्कीच वाढलेला दिसत असेल. आणि मित्रांनो, ही ट्रिक्स तुमच्या मोबाईलमध्ये लागू झाली आणि सक्सेसफुली तिने मित्रांनो काय केलं की तुमचा इंटरनेट स्पीड वाढवलेला आहे. जर तुमच्या मोबाईलचा इंटरनेट स्पीड वाढला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला लिहून पाठवा. काही अडचणी असतील त्यासुद्धा तुम्ही मला या कमेंट्समध्ये लिहून पाठवू शकता. मित्रांनो, अशाच नवनवीन आणि भन्नाट ट्रिकसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा तुमच्या मोबाईलचा इंटरनेट स्पीड दुपटीने वाढला की नाही. वाढला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.